नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा नोकरीच्या शोधामध्ये असाल तर तुमच्यासाठी नोकरीची सुवर्ण संधी आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही ग्रामीण डाक सेवक असेल यासाठी जी काही मेगा भरती निघालेली आहे, यासाठी तुम्ही सुद्धा दहावी उत्तीर्ण असाल आणि नोकरीच्या शोधामध्ये असाल तर जे आहे ते तुमच्यासाठी इथे चांगली या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. तर तुम्ही सुद्धा यासाठी काही फॉर्म आहे ते भरू शकता. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपण यासाठी ऑनलाईन फॉर्म नेमकं कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची संपूर्ण अशी माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, एक विनंती आहे, ही माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत जे कोणी गरजू असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त पोहोचवण्यात मदत होईल. तर यासाठी मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर पाहू शकता GDS online engagement schedule जानेवारी 2025साठीचा शेड्यूल आहे आणि नंबर ऑफ पोस्टसुद्धा पाहू शकता, 21,413 टोटल पोस्ट आहे. यामध्ये ॲप्लिकेशन जे काही ॲप्लिकेशन सबमिशन आहे ते पाहू शकता, 10 फेब्रुवारीपासून सुरू झालेले आहेत फॉर्म. एंड डेट आहे 3 मार्च 2025. तर सध्या तरी ही डेट आहे लास्ट, नंतर तुम्हाला वाढवण्यात आली डेट तर कळवण्यात येईल. त्यानंतर डिस्क्रिप्शन इथे जर आले तर हे नोटीस पाहू शकता. जे काही करेक्शन विंडो आहे ते 6 मार्च ते इथे 8 मार्चपर्यंत 2 दिवसासाठी करेक्शन विंडो ओपन होणार आहे. अशा पद्धतीने जी काही माहिती आहे ते पाहू शकता. यामध्ये कोणकोणते पद आहे तर ABPM आणि BPM अशा पद्धतीचे मित्रांनो 2 पोस्टसाठी आहे. 18 ते 40 वयोगटातले उमेदवार यासाठी फॉर्म भरू शकतात. तसेच मित्रांनो, या ठिकाणी एज रिलॅक्सेशनसुद्धा आहे कॅटेगरीनुसार. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन पाहू शकता, इथे SSC म्हणजे सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट 10वी मागितलेली आहे. आणि जी काही सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे, अप्लाय कसं करायचं, संपूर्ण माहिती याच्यामध्ये तुम्हाला मिळेल. फी वगैरे पाहू शकता. जी काही female candidate SC ST PWD यांना फी नसते, बाकीच्यांना फी असते 100 रुपये फी. आणि सर्व कट ऑफ वगैरे कशा पद्धतीने लागतो बाकीची माहिती वाचून घेऊ शकता डिटेलमध्ये. त्यानंतर कोणत्या स्टेटच्या लेवल, कोणत्या स्टेटसाठी किती जागा आलेल्या आहेत ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला ज्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ज्या आता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरायचा, महाराष्ट्रावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डिव्हिजन दिसतील, किती डिव्हिजन आहे महाराष्ट्रामध्ये. कोणत्याही एका डिव्हिजनसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता, हे गोष्ट लक्षात ठेवा. जे डिव्हिजन तुम्हाला फॉर्म भरायचं त्या डिव्हिजनवरती क्लिक करायचं आणि व्ह्यू पोस्टवरती क्लिक करायचं. त्या डिव्हिजनमध्ये किती जागा आहेत हे तुम्हाला दिसून जाईल आणि कोणत्या ठिकाणच्या जागा आहेत, SOच्या आहे की या ठिकाणी कोणत्या आहे ते पाहू शकता. आणि BPMच्या भरायच्या आहे की ABPMच्या ते तुम्हाला आधी जे आहे ते निश्चित करून घ्यायचं आणि नंतर फॉर्म भरायचा, जेणेकरून तुम्हाला पोस्ट टाकताना काही प्रॉब्लेम येणार नाही. आता डायरेक्ट रजिस्ट्रेशनवरती येऊया. रजिस्ट्रेशनवरती आल्यानंतर रजिस्ट्रेशन करायचं आहे. इथे आल्यानंतर अशा पद्धतीचं इथे ओपन होईल वेबसाईट. यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर, ईमेल ID टाकून व्हॅलिडेट करून घ्यायचे आहे. त्यानंतर 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेट जसं नाव आहे, स्पेलिंग वगैरे तसंच इथे टाकून घ्यायचं. आधी आडनाव, त्यानंतर पहिलं नाव आणि मधलं नाव, त्यानंतर फादर्स नेम टाकून घ्यायचे, डेट ऑफ बर्थ टाकायची आहे बोर्ड सर्टिफिकेटनुसार, जेंडर सिलेक्ट करायचं आहे, कम्युनिटी टाकायची आहे, OBC, SC, ST जे काय असेल ते. तर तुम्हाला सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, ते कसं काढायचं व्हिडिओ बनवलेले आहे, ते पाहून घ्या, तुम्हाला पुढे लागणार आहे व्हेरिफिकेशनच्या वेळेस. त्यानंतर कोणत्या स्टेटमधून 10वी उत्तीर्ण झाले आणि कोणत्या वर्षी झाले ते तुम्हाला टाकायचं आहे आणि कॅप्चा टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बघा, मेल आणि मोबाईल नंबर व्हॅलिडेट झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही आहे व्हॅलिडेट झालं म्हणून इथे मेसेज दिसणार आहे. नाव वगैरे पाहून घ्या, स्पेलिंग वगैरे बरोबर टाकलं का नाही नावामध्ये, father's name, date of birth, gender, कॅटेगरी आणि जे काही इयर ऑफ पासिंग आहे हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, हे तुम्हाला काळजीपूर्वक लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर जो काही कॅपचा आहे तो कॅपचा इथे खाली यायचा आहे आणि कॅपचा टाकायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण माहिती मी टाकून घेतलेली आहे. सेम अशाच पद्धतीने तुम्हाला काळजीपूर्वक तुमची स्वतःची माहिती भरायची आणि त्यानंतर सर्व माहिती बरोबर असेल तरच तुम्हाला सबमिट इथे कॅपचा टाकून सबमिटवरती क्लिक करायचं. त्यानंतर जे काय स्टेज 1 आहे आपलं रजिस्ट्रेशनचे ते कंप्लीट झालेले आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. आता आधार नंबर मॅन्डेटरी नाही आहे इथे. तुम्ही इथे डिसेबिलिटी असाल तर तुम्ही यस करून माहिती देऊ शकता, नसेल तर नो करा, अपंग. त्यानंतर पुढचं आहे लँग्वेज. तुम्ही कोणकोणत्या लँग्वेज होत्या तुम्हाला दहावीला ते तुम्हाला इथे पाहायचं आहे. तर तुम्हाला यासाठी दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट तुमच्यासमोर ठेवायचं आहे. त्याच्यावरती कोणकोणत्या लँग्वेज दिसतात तुम्हाला, इंग्लिश, हिंदी आणि marathi. या माझ्या केसमध्ये 3 आहे म्हणून मी 3 सिलेक्ट केला. तुमच्या केसमध्ये वेगळासुद्धा असू शकतात, कोणाला उर्दू वगैरेसुद्धा असते. त्यानंतर एम्प्लॉई आहे का तुमचे कुठचे, तुम्ही एम्प्लॉई असाल तर येस करा, अन्यथा नो करा. त्यानंतर खाली इथे 50 KBपर्यंत पासपोर्ट आकाराचा फोटो आणि सिग्नेचर 20 KBपर्यंत अपलोड करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर ऑनलाईन वेबसाईट आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही रिसाईज करू शकता. तर सर्व माहिती मित्रांनो भरून घेतली आहे, फोटोसुद्धा आलेला आहे, सिग्नेचरसुद्धा आलेली आहे आणि सर्व असल्यास सबमिटवरती क्लिक करायचं. आता रजिस्ट्रेशन फॉर्मचा प्रिव्ह्यू दिसेल. यामध्ये जे काही कॅन्डिडेटचं नाव आहे, फादर्स नेम, स्पेलिंग वगैरे, mobile number, email ID, date of birth, gender, category महत्त्वाचा आहे की सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या आणि कोणत्या स्टेटसाठी आणि कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाले दहावी आणि लँग्वेज, संपूर्ण माहिती बरोबर असेल तर चेकबॉक्सवरती टिक करा, सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला एक रेफरन्स नंबर मिळेल किंवा रजिस्ट्रेशन नंबर आपण ज्याला म्हणतो मॅसेजच्या माध्यमातून येणार. त्यानंतर कंटिन्यू टू अप्लायवरती क्लिक करायचं आहे. ज्या स्टेटमध्ये अप्लाय करायचं आहे ते स्टेट सिलेक्ट करा आणि सबमिटवरती क्लिक करा. सबमिट केल्यानंतर जो मोबाईल नंबर टाकला होता रजिस्ट्रेशन करताना त्यावरती OTP येईल, तो OTP इथे टाकून घ्यायचा आहे आणि इथे कॅप्चा टाकायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशनची डिटेल इथे तुम्हाला दिसणार आहे. इथे जी काही डिटेल आहे तुम्ही चेक करू शकता. बरोबर डिटेल असेल तर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर ॲड्रेस डिटेलमध्ये तुम्हाला इथे ॲड्रेस टाकायचा आहे. जो काही आधार कार्डवर ॲड्रेस असेल तो ॲड्रेस टाकून घ्या. करस्पॉन्ड कम्युनिकेशन ॲड्रेस, त्यानंतर हाच ॲड्रेस परमनंट असेल तर चेकबॉक्सवरती टिक करा, अन्यथा तुम्ही वेगळासुद्धा टाकू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर हे महत्त्वाचं आहे, बोर्ड तुम्हाला व्यवस्थित सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जे तुम्ही ज्या वर्षी तुम्ही दहावी उत्तीर्ण झाले असेल ते तुम्हाला बोर्ड सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये Maharashtra State Board of Secondary आणि हायर सेकंडरी एज्युकेशन पुणे हे सिलेक्ट करायचं आहे. आता काही विद्यार्थ्यांचं जे कोणी 14च्या अगोदर पास झाले असेल किंवा त्यांचं 650चं असू शकते, 14च्या नंतरचे जे कोणी असेल त्यांचं 600 तिथे राहणार आहे. हे गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही व्यवस्थित जे आहे ते तुम्हाला जे आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली जे काही रिझल्ट टाईपमध्ये मार्क ऑप्शनवर तुम्हाला मार्क ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. बोर्ड आणि मार्क ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आता मार्क सिलेक्ट केलं, त्यानंतर आता आपल्याला मार्क टाकून घ्यायचे आहे. मार्क टाकत असताना सुरुवातीला सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे मार्क इथे येणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या मार्कशीटवरती किंवा बोर्ड सर्टिफिकेटवरती सेकंड लँग्वेज कोणती आहे ते तुम्हाला काळजीपूर्वक पाहायचे आणि ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता माझ्या केसमध्ये इथे सेकंड लँग्वेज हिंदी आहे म्हणून मी ते हिंदी ऑप्शन सिलेक्ट करणार आहोत. तुमच्या केसमध्ये वेगळी असेल कोणती, उर्दू, marathi किंवा वेगळं काही असेल तर तुम्हाला ते सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर मॅथेमॅटिक्सचे मार्क येणार आहे. त्यानंतर मॅथेमॅटिक्सच्या नंतर फर्स्ट लँग्वेज कोणती आहे, तर माझ्या केसमध्ये फर्स्ट लँग्वेज marathi आहे. तुमच्या मार्कशीटवर तुम्ही पाहून घ्या कोणती आहे दहावीच्या. त्यानंतर थर्ड लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. फर्स्ट लँग्वेजच्या नंतर थर्ड लँग्वेज कोणती आहे, इंग्लिश आहे, तर मी इंग्लिश सिलेक्ट केली. त्यानंतर शेवटी सोशल सायन्स येणार आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला व्यवस्थित काळजीपूर्वक जे काही सिक्वेन्स आहे मार्कशीटवरती त्यानुसार तुम्हाला हे सर्व टाकून घ्यायचं आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. आणि जे तुम्ही मार्क टाकणार विषयाचे त्यावर तुमचं जे काही रिझल्ट आहे ते अवलंबून राहणार आहे. त्यावर यामध्ये मेनमध्ये ज्यांना सायन्स आणि मॅथमॅटिक्समध्ये जास्त मार्क आहे त्यांचे चान्सेस राहणार आहे इथे सिलेक्शन होण्याचे जास्त करून. त्यानंतर सर्व मार्क टाकल्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे. आता सेव्ह झालेला आहे मार्क. आता आपल्याला डिव्हिजनमध्ये पोस्ट टाकायचे आहेत. कोणत्या डिव्हिजनमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे ते डिव्हिजन सिलेक्ट करा. डिव्हिजन सिलेक्ट करण्याच्या अगोदर तुम्हाला जे आहे ते तुम्ही एखाद्या रफ कागदावरती जे आहे ते कोणकोणत्या जे गावामध्ये तुम्हाला फॉर्म टाकायचा आहे किंवा कोणत्या SO जे आहे त्याच्यामध्ये फॉर्म टाकायचा आहे किंवा ABPMचे टाकायचे आहे की BPMचे टाकायचे, हे एका रफ कागदावरती तुम्ही सिक्वेन्स टाका. कोणता तुम्हाला पहिल्या नंबरला पाहिजे गाव, कोणतं नंतर पाहिजे. आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे ते आजच एकाच सोबत हे टाकणं गरजेचं नाही आहे. तुम्ही 4-5 दिवसानंतरसुद्धा विचार करून जे आहे ते हे जे काही सिक्वेन्स. तर अशा पद्धतीने मित्रांनो डिव्हिजन सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर जे काही पोस्ट येतील यामध्ये BPMच्या टाकायच्या आधी की ABPMच्या टाकायच्या आहे, त्यानंतर OBCच्या टाकायच्या आहे की ओपनच्या टाकायच्या आहे, तुमच्या कॅटेगरीच्या दिसत असेल कोणते टाकायचे तुम्हाला आधी पाहून घ्यायचं आहे टोटल पोस्ट. आणि त्यानंतर तुम्हाला जे काही प्रेफरन्स द्यायचा आहे, कोणत्याला कोणाला 1 नंबरचा प्रेफरन्स द्यायचा आहे, कोणाला 2 नंबरचा टाकायचा आहे, सर्व प्रेफरन्स टाकायचे सर्व टाकू शकता. फक्त सिलेक्टेड ABPMचे टाकायचे असेल ते टाकू शकता, BPMचे टाकायचे असेल फक्त तर ते टाकू शकता, तुमच्यानुसार तुम्हाला टाकायचे आहे. सर्व टाकल्यानंतर ज्या खाली यायचं, खाली आल्यानंतर जे काही इन्फॉर्मेशन आहे ते चेकबॉक्सवरती टिक करायचे आहे. सर्व जे काही इन्स्ट्रक्शन आहे, डिक्लेरेशन आहे ते वाचून घ्यायचं आहे, सर्व माहिती काळजीपूर्वक. आणि संपूर्ण माहिती ते वाचल्याच्या नंतर सर्व माहिती आता पोस्ट प्रेफरन्स आपण टाकणं झालेलं आहे. एक प्रेफरन्स तुम्हाला दुसरा 2 वेळा टाकता येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर संपूर्ण 8 प्रकारचे इन्स्ट्रक्शन वाचल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करा. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर आपला जे काही फॉर्म आहे तो आता सक्सेसफुल सबमिट झालेला आहे. तुम्ही महिला उमेदवार असाल तर तुमचा फॉर्म कंप्लीट झाला. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला पेमेंट असेल तर पेमेंटवरती क्लिक करून 100 रुपयाचं पेमेंट करावं लागेल. बाकी ज्यांना पेमेंट नसेल तर त्यांचा फॉर्म इथेच कंप्लीट होऊन जाईल. आता काही या केसमध्ये पेमेंट आहे, त्याच्यामुळे पेमेंट QR कोडच्या माध्यमातून कोणत्याही माध्यमातून पेमेंट करून घ्या आणि ओके करा. ओके केल्यानंतर खाली प्रिंटचं ऑप्शन दिसेल, हे प्रिंट तुम्ही सेव्ह करून ठेवा किंवा प्रिंट काढून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर काही दिवसानंतर मित्रांनो याचा जे काही मेरिट लिस्टनुसार कट ऑफ लागेल, यामध्ये 1 2 3 लिस्ट असतात. या लिस्टमध्ये तुमचं नाव आलं, चांगले मार्क असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल जवळच्या डिव्हिजनमध्ये आणि त्यानंतर तुमची जॉईनिंग केली जाईल. तर अशा पद्धतीची मित्रांनो एकंदरीत माहिती होती. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.